Korean glass skin treatment करावी किंवा नाही अशा संभ्रम अवस्थेत पेशंट येत असतात, तर त्याबद्दल आपण आज थोडक्यात माहिती बघूया. कोरियन ग्लास फेशियल आणि Korean glass skin treatment अशा दोन पद्धतीने आपल्याकडे ही ट्रीटमेंट केली जाते. ही ट्रीटमेंट करताना प्रत्येक वेळेस डॉक्टर आपापल्या परीने त्यामध्ये कोणकोणत्या प्रोसिजर करायच्या ते ठरवत असतात. म्हणजे तुम्ही कोणत्याही डॉक्टरांकडे गेले तर त्यांचे वेगवेगळे क्रायटेरियाज आणि वेगवेगळ्या प्रोसिजर्स ठरल्या आहेत कोरियन ग्लास ट्रीटमेंटमध्ये. कोरियन ग्लास फेशियल हे त्या मानाने स्वस्त आहे आणि कोरियन स्किन ग्लास ट्रीटमेंट ही थोडी महाग असते. तुम्हाला कोणती ट्रीटमेंट करायची, तुम्हाला अपेक्षित रिझल्ट काय आहेत, त्यानुसार तुम्ही ह्या दोघांपैकी कोणतं तरी एक निवडू शकता. या प्रोसिजर्समध्ये double cleansing, microdermabrasion, laser resurfacing यासारखे प्रकार अंतर्भूत असतात. काही डॉक्टर यामध्ये देखील थोडा फेरबदल करत असतात आणि त्यामध्ये फिलर्स, बोटॉक्स यासारखे प्रोसिजर्स देखील टाकत असतात. तर प्रत्येक डॉक्टरांची कोरियन स्किन ट्रीटमेंट ही वेगवेगळ्या प्रकारची असते. तर तुम्ही करावे की नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न, तो दूर कसा करायचा की तुम्हाला अपेक्षित रिझल्ट्स काय आहेत. तुम्ही त्या डॉक्टरांना जाऊन विचारा की त्या ट्रीटमेंटमध्ये काय काय प्रोसिजर्स असणार आहेत, त्याला किती वेळ लागणार आहे, मग ते स्किन फेशियल आहे की स्किन ट्रीटमेंट आहे, हे देखील प्रश्न तुम्ही विचारायला हवे.